विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
Hello dear students, how are you? Fine? Okay. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता तिसरी इंग्रजी पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 73. Very good. Okay, open your English text book. Very good. Page number 73. Lesson name matching parts. Matching parts. MATCHING, matching parts. जोड्या लावा. ओके, काय करायचंय पहा. Look at the pictures and match A and B. चित्रे पहा आणि ए आणि बी, इथं दोन सेक्शन आहेत, ए आणि बी यांच्या जोड्या लावायच्या आहेत. ओके, चित्र पाहून घेऊया. काय रे, मुलं खेळतायत बॉल. इथे काय नारळ झाडावरून खाली पडतोय. इथे काय, सगळी मुलं वर डोंगरावर चाललेली आहेत, है ना. मुली आहेत, मुली, गर्ल्स आहेत, गर्ल्स सगळ्या चालल्यात. इथे हा मंकी आहे, तो झोका घेतोय. इथं सगळी मुलं काय करतायत, खेळतायत. अरे बापरे, अरे बापरे, हा कोण आहे? हत्ती, एलिफंट. तो पळतोय वाटत, है ना. चला पाहूया काय काय आहे. ओके ओके, चला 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 चला, वाक्य वाचूया. इथं काय काय आहेत. ज्यावेळी आपल्याला मॅचिंग पेअर्स करायचं असतात, जोड्या लावायच्या असतात, तेव्हा ए साइड आणि बी साइड आधी रीड करून घ्यायची. इथं काय लिहिलंय? The children R, हे चिल्ड्रन आहेत त्यांच्याविषयीच हे वाक्य आहे बरं का, समोरासमोर दिलंय. The coconut is, या वाक्यासाठी हे पिक्चर आहे. हा, the girls R, मुली काय करतायत ते चित्रात दाखवलंय. The monkey is, काय करतोय मंकी, चित्रात दाखवलंय. The boys R, काय करतायत ते दाखवलंय. The elephant is, तो काय करतोय ते इथं दाखवलेलं आहे. ओके, चला आता बी सेक्शन वाचूया. काय आहे बी मध्ये? फॉलोइंग फ्रॉम अ ट्री किंवा falling from a tree, playing with a ball, बॉल बरोबर खेळत आहेत, झाडावरून खाली पडत आहे. Swinging from a branch. Branch म्हणजे फांदी, झाडाच्या फांदीला झोका घ्यायचं काम चालू आहे. वॉकिंग डाऊन the road, रोडवर चालायचं काम चालू आहे. क्लाइम्बिंग अ हिल, डोंगर चढायचं काम चालू आहे. रनिंग टू the wall, भिंतीकडे पळत जायचं काम चालू आहे. अशा प्रकारचे अर्थ आहेत. मग आता आपल्याला लक्षात आलेले आहेत जोड्या साधारण चित्र पाहून. आता चिल्ड्रन्स आर काय करतायत? प्लेइंग है ना, कशा बरोबर? With ball. मग इथं तुम्हाला जोडी लावून दिली आहे. The childrens are playing with a ball असं संपूर्ण वाक्य आपण रीड करायचंय. The children are playing with a ball. आता पुढे कोकोनट काय झालंय? खाली पडतोय झाडावरून. मग या संबंधित वाक्य कुठे आहे? इथं आहे. काय आहे? Falling from a tree. The coconut is falling from a tree. आपण जोडी लावून टाकली आहे. झाडावरून नारळ खाली पडत आहे. आता the girls R, girls काय करतायत? ती छोटीशी टेकडी, डोंगर चढतायत. मग कुठं आहे ते वाक्य? इथे आहे. सापडलं सगळ्यांना? Very good. Climbing a hill है ना. मग आपण या चित्राची या वाक्याला जोडी लावून टाकूया. काय आहे जोडी? वाक्य वाचा. The girls are climbing a hill. मुली काय करतायत? डोंगर चढतायत, टेकडी चढतायत. The monkey is, आता मंकी तर काय करतोय? झोके घेतोय फांदीला. मग त्याला अनुसरून वाक्य कुठे? इथे आहे. स्विंगिंग फ्रॉम अ ब्रांच, झाडाच्या फांदीला झोका खेळत आहे. मग याची जोडी इथं लावूया आणि सगळं सेंटेन्स रीड करूया. The monkey is swinging from a branch. Okay, समजलं? आता शेवट. The boys R, boys काय करतायत? रन करतायत. कुठे? वॉल पर्यंत, म्हणजे भिंतीपर्यंत. कुठे आहे? इथे आहे. रनिंग टू the wall. मग वाक्य काय होईल? सगळं रीड करा. The boys are running to the wall. आता लास्ट, the elephant is, रस्त्याने तो चाललेला आहे. मग ते सेंटेन्स आपण मगाशीच वाचलं होतं, वॉकिंग डाऊन the road. चला, मग ही पण जोडी जुळवून टाका आणि वाक्य वाचा. The elephant is walking down the road. समजलं सगळ्यांना? Very good. आता आपण सगळे सेंटेन्स एकदा रीड करूया. The children are playing with a ball. The coconut is falling from a tree.
The girls are climbing a hill. The monkey is swinging from a branch. The boys are running to the wall. The elephant is walking down the road. Easy आहे ना? सोपं? Very good. चला तर मग पटापट एक काम करा, आपल्या मित्रमैत्रिणींना सांगा, नातेवाईकांमध्ये सांगा. काय सांगायचंय? इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओना लाईक करा, व्हिडिओच्या खाली छान छान कमेंट्स देखील करा, हो की नाही? चला पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. मस्त राहा, स्वस्थ राहा, छान अभ्यास करा. Bye bye, see you.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
Tonight, tonight.